नमस्कार मित्र, मी अनिल टेकाडे. आज आम्ही नांदुरा तालुक्यामध्ये एका गावामध्ये आलेलो आहे, ज्यांनी आपला न्यूट्रा हबचं अर्थोरिच आणि कॅलरीज हे प्रोडक्ट वापरलेले आहे. त्यांना काय काय फायदा झाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काका नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
नमस्कार सर. माझं नाव पूर्ण सुरेश गणपत सेलकर, मुक्काम पोस्टवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
गाव? बरं दादा, तुम्हाला शारीरिक काय त्रास होता?
आपला टोंगे दुखायचा होता, पायात मुंग्या येत होत्या.
बरं, किती दिवसापासून, किती वर्षापासून?
हे तर मी चार पाच वर्षा अगोदरपासून होतं.
बरं, यासाठी काही दवाखाने केले असतील ना?
दवाखाने भरपूर केले.
कुठं कुठं केले दादा?
बुलढाणा केला गणेश पाटलाकडे, हड्डी स्पेशलिस्टवाल्याकडे केला.
बरं.
त्यांनी सांगितलं, काका तुमची वय आता प- पूर्ण साठ वर्षे झाली, तुम्ही आता दवाखाना करून काही फायदा नाही आहे, तुमचा आयुर्वेदिकमध्ये असेल तर पाहिजे.
बरं. बरं.
त्यानंतर आमचे अंबोरे सर आले इथं एक दिवस, डॉक्टर अंबोरे सर.
बरं बरं, डॉक्टर अंबर साहेब. बरं.
मग त्याला सांगितलं, सर म्हटलं डॉक्टर आपला असा असा प्रश्न आहे म्हटलं, आपले टोंगळे पाय दुखतात म्हटलं, उठबस होत नाही आहे.
बरं. बरं.
तेव्हा आपल्याकडे अथरोचा एक ज्यूस आहे, कॅल्शियम आहे, हे तुम्ही घेऊन पहा.
हां, ज्यूस आहे आणि कॅल्शियम. बरं. बरं, आणि तुम्हाला मग पाय पण वाकत नव्हते, म्हणजे असं खाली बसता येत नव्हतं का?
नाही, संडास नाही, खुर्ची होती आणि संडासमध्ये जर गेलो तर संडासची खुर्ची पण आणलेली होती.
आणि बसासाठी काय आणलेलं होतं तुम्ही? म्हणजे खुर्चीवर बसून संडास करायचे.
हा, खाली बसणं जमच नाही, नाही अजिबात नाही, बसता येत हा पंधरा दिवसामध्ये आपल्याला एकदम आराम पडला.
बरं, खाली बसता येत नव्हतं, मा मांडी मारून किंवा असं काहीच नाही. बरं, मग आता हे किती दिवस घेतलं तुम्ही आता?
खुर्ची बाहेर काढून टाकली संडासच्या.
आता पंधरा दिवस झाले तुम्ही खुर्ची वापरतच नाही.
नाही, अजिबात नाही. खाली खाली बसता येते ना, काहीच हरकत नाही, एकदम मोकळ्या पद्धतीनं बसता येते ते बी, असं काही अडचण पडचण नाही आहे.
बरं, आता उस्ता खाली बसता येते का? एकदा बसून दाखवा बरं खाली. क्या बात आहे, मांडी मारून बसता तुम्ही आता.
आणि पहिले सर हात पहिले हात टेकून पडत सर आपल्याला, आता काहीच अडचण नाही येणार त्याची.
वा, जबरदस्त चमत्कार झाला तुमच्यासाठी तर.
चांगला
बरं, मग आदर असे काही मरीज असतात यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील काका?
कोणीही असा जो पेशंट असला, मी बऱ्याच पेशंटला सांगितलं की चांगलं टेक्निक आहे, आयुर्वेदा मस्त गुण आहे, पण लेट आहे थोडासा, फास्ट नाही आहे तर, पण शंभर टक्के रिझल्ट येते.
बरोबर. नाही, पण तुम्हाला पंधरा दिवसात फायदा झाला ना जबरदस्त, आणि तुम्ही डॉक्टर पण भरपूर केले.
हां, डॉक्टर की केली ना, पुन्हा भरपूर डॉक्टर इकडे गेलो,
बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला रिझल्ट आला त्याबद्दल समाधानी आहे तुम्ही?
एकदम समाधानी याच्यामध्ये.
ठीक आहे. जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.